मंडळी, पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही सुद्धा कायम अनुभवलं असेल, घरात कुठून तरी अचानक झुरळ धावत येतात किंवा स्वयंपाक करताना गोड पदार्थांभोवती माशांचा त्रास हा सुरू होतो. पावसाळा सुरू झाला म्हणजे या नकोशा वाटणाऱ्या पाहुण्यांचा हंगाम हा सुरू झालेला असतो. पण आता टेन्शन घेऊ नका, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत असे काही घरगुती उपाय ज्यामुळे कीटक घरात फिरकणारच नाहीत, तेही केमिकल शिवाय, फक्त आपल्या किचनमध्ये मिळणाऱ्या साहित्याने, तेही 100% नॅचरल. पावसाळ्यात या कीटकांचा त्रास का वाढतो याचं कारण म्हणजे पावसाळ्यात हवेत ओलावा वाढतो, घरात कोपऱ्यांमध्ये, स्वयंपाकघरात आणि बाथरूममध्ये दमटपणा हा तयार होतो. हाच दमटपणा म्हणजे कीटकांसाठी अगदी चांगलं वातावरण तयार व्हायला सुरुवात होते. मुंग्या, माशा, झुरळ, छोटे उडणारे कीटक यांना याच काळात जगायला उत्तम संधी मिळते. ते घरात गुपचूप घर करतात आणि आपल्या अन्नपदार्थांवर, कपाटांवर किंवा सिंक जवळ सहज पसरायला लागतात. आणि म्हणून आपण बाजारात मिळणारे केमिकल स्प्रे बऱ्याचदा वापरतो, ते काही वेळा काम करतात, पण त्याचा वास, हानिकारक रसायनं आणि यामुळे आपल्या आरोग्यावर होणारे परिणाम हे आपल्याला बऱ्याचदा माहीतच नसतात. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नैसर्गिक 100% सुरक्षित घरगुती उपाय. तर यासाठी तुम्ही एका भांड्यात पाणी उकळवा, त्यात लवंग टाका. पाण्याचा रस गडदसर होईपर्यंत 5 ते 7 मिनिटं पाणी उकळवा. मग त्यात बेकिंग सोडा मिसळा आणि मिश्रण थंड होऊ द्या. हे मिश्रण स्प्रे बाटलीत भरून तुम्ही त्यात तेजपत्ता टाका. हे स्प्रे कीटक असलेल्या जागांवर फवारताच माशा, झुरळ, मुंग्या, कीटक हे ताबडतोब पळून जातात. लवंगाचा तीव्र सुगंध, तेजपत्त्याचे नैसर्गिक तेल आणि बेकिंग सोड्याची प्रतिक्रिया ही कीटकांसाठी एकदम असह्य होऊन जाते. याशिवाय अनेक सोपे उपाय आहेत, ते म्हणजे विनेगरचा स्प्रे तुम्ही वापरू शकता. व्हाईट विनेगर आणि पाणी समान प्रमाणात घेऊन याचा स्प्रे तुम्ही बाटलीत भरा. या स्प्रेला फक्त झुरळ, मुंग्या किंवा माशा असलेल्या जागी फवारा. यामुळे कीटक नाहीसे होतील. विनेगरचा वास हा कीटकांना अजिबात सहन होत नाही. दुसरं म्हणजे मिठाचं पाणी. एका बादलीत कोमट पाण्यात मीठ टाका. या पाण्याने तुम्ही दररोज लादी पुसा. मिठामुळे कीटकांच्या हालचाली कमी होतात. विशेषतः झुरळ आणि मुंग्यांना मीठ अजिबात आवडत नाही, त्यामुळे यांचा प्रादुर्भाव सुद्धा हळूहळू कमी होतो. तिसरं म्हणजे लिंबाचा स्प्रे वापरू शकता. लिंबाचा रस थेट पाण्यात मिसळा आणि स्प्रे बाटलीत भरून तुम्ही तो मारू शकता. लिंबाच्या रसात असलेले सिट्रिक ॲसिड माशांसाठी आणि कीटकांसाठी विषासारखं काम करतं. हे मिश्रण घरभर फवारल्यानं कीटक लगेचच नाहीसे होऊन जातात. पुढचं म्हणजे लसूणाचा सुपर स्प्रे तुम्ही तयार करू शकता. 2-3 लसणाच्या पाकळ्या कुस्करा, पाण्यात उकळवा आणि थंड झाल्यावर तो स्प्रे करा. लसणाचा वास हा कीटकांना पळवून लावतो आणि मच्छरांपासून सुद्धा तुम्हाला संरक्षण मिळतं. हा स्प्रे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल सुद्धा आहे, त्यामुळे एकच उपाय पण अनेक फायदे तुम्हाला एकाच वेळी मिळतात. आणि शेवटचं म्हणजे झेंडूच्या फुलांचा नैसर्गिक कीटक प्रतिबंधक. झेंडूची फुलं घराच्या खिडक्यांजवळ ठेवा किंवा कोपऱ्यामध्ये ठेवली तरी चालेल. त्यांचा वास मच्छर आणि माशांना अजिबात सहन होत नाही. झेंडूच्या वासामुळे कीटक घरात तुमच्या फिरकत सुद्धा नाहीत. तर या स्प्रेमुळे घरात होणाऱ्या कीटकांचा होणारा त्रास तुम्ही बऱ्याच अंशी कमी करू शकता. यासोबतच कायम घर कोरडं ठेवा, स्वच्छ ठेवा, स्वयंपाकघरात अन्नपदार्थ उघडे ठेवू नका. कचरापेटी झाकणाची असावी आणि वेळेवरती रिकामी सुद्धा करा. अंधाऱ्या जागी सिंकच्या मागे, गॅसच्या खाली तुम्ही दररोज ती जागा स्वच्छ करा. तर मंडळी, रोजच्या जीवनात आपण असे बरेचसे प्रॉब्लेम फेस करत असतो, पण त्या सगळ्यावर उपाय मात्र आपल्याला मिळत नाहीत. तर तुम्हाला सुद्धा असेच काही इंटरेस्टिंग किचन हॅक्स किंवा लाईफस्टाईल रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Lokmat Sakhiच्या पेजला आवर्जून फॉलो करा.